महायुतीला आता राज ठाकरे यांची गरज राहिलेली नाहीये, राज ठाकरे यांना महायुतीची गरज आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सभांना चाळीस वर्षापूर्वीपासून गर्दी होत होती, पण त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन तर गेल्या दहा पंधरा वर्षातच झालं. त्यामुळे आमच्याही पक्षाचं लोक येत आहेत, गर्दी करतायत, पण मतं मिळत नाही म्हणू नका, भविष्यामध्ये आम्हाला मतं मिळतील असं ते म्हणतात. राज ठाकरे हे शिवाजी पार्कवर उभे राहून सभेमध्ये जोरदार भाषण देतात, त्याला खूप टाळ्या मिळतात, प्रतिसाद मिळतो, हे ठीक आहे, पण कार्यकर्त्यांना शेवटी मतदारांमध्ये जाऊन फेस करायचं असतं. उद्धव ठाकरे ठरवतात मी कुठल्या बाजूला असणार आहे आणि मग राज ठरवतात की मी त्याच्या विरोधात असणार आहे, मी दुसऱ्या बाजूला असणार, बरोबर. विधानसभेची निवडणूक जेव्हा येईल तेव्हा मात्र सगळे पक्ष हे गप्प राहून भाजप जे म्हणतंय त्याप्रमाणे सगळं करणं असं होणार नाही असा माझा अंदाज आहे. एका बाजूला भाजपचे सगळे आमदार, दुसऱ्या बाजूला शिंदेचे आमदार, तिसऱ्या बाजूला अजित पवारांचे आमदार, चौथ्या बाजूला अपक्ष, या सगळ्यामध्ये नंतर राज ठाकरे यांचं काय, म्हणजे त्यांची माणसं आणि त्यांचं कुठे अकॉमोडेट आणि कसं करणार हे तुम्ही इमॅजिन करा. आज काय संख्या आहे विधानसभेत, महापालिकांमध्ये काय संख्या आहे, मतदानाची टक्केवारी कुठे आहे, हे सगळं बघितल्यानंतर तयारीला लागा म्हणजे नेमकं काय?
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. फक्त नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वासाठी मी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे असं ते म्हणाले. सोबत राज ठाकरेंनी लोकसभा लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि महाराष्ट्र सैनिकांना विधानसभेच्या तयारीचे आदेश दिले. या भूमिकेचा अर्थ काय, त्याचा भाजपाला कसा फायदा होईल, यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रोहित चंदावरकर सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, धन्यवाद.
सर, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की कालच्या मनसेच्या बिनशर्त पाठिंब्यामुळे येत्या लोकसभेला महायुतीला कसा आणि कुठे कुठे फायदा होईल?
हे बघा, मीडियामधून आणि सगळीकडे आपण राज ठाकरे गुढीपाडवा मेळाव्यात काय बोलणार वगैरे याच्याबद्दल खूप हाईप झालेला बघितला आणि तो दरवेळीच तसा होतो किंवा बऱ्याच वेळा राज ठाकरे काय भूमिका घेतात याच्याकडे मीडियाचंच खूप जास्त लक्ष असतं, त्यांच्या सभांना गर्दी होते वगैरे वगैरे. पण आता त्यांनी जो स्टँड काल घेतलेला आहे त्याच्यातनं हे क्लिअर झालं की तुमचा स्पेसिफिक प्रश्न महायुतीला कसा आणि कुठे फायदा होणार, मला असं वाटतं की महायुतीला आता राज ठाकरे यांची गरज राहिलेली नाहीये, राज ठाकरे यांना महायुतीची गरज आहे. महायुतीमध्ये ऑलरेडी खूप जास्त पक्ष आलेले आहेत, एका बाजूला Eknath Shinde सुद्धा आहेत, अजित पवार सुद्धा आहेत, यांचे सगळ्यांचे तीस तीस चाळीस चाळीस आमदार हे विधानसभेमध्ये त्यांच्या बरोबर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना काही भाजपला काही गरज नाहीये राज ठाकरे यांची, राज ठाकरे यांना महायुतीची गरज आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनाच फायदा होणार आहे आणि तो कधी होणार आहे तर तो विधानसभेत होईल अशी अपेक्षा त्यांना आहे. हे कालच्या त्यांच्या भाषणावरून क्लिअर झालं. कारण लोकसभेमध्ये राज ठाकरे यांनी काही त्यांचा काही रोल असावा असं पक्षाची परिस्थितीच राहिलेली नाही. त्याचं कारण तुम्ही गेल्या वेळी सुद्धा एकोणीस साली सुद्धा बघा, त्यांनी अनाऊन्स केलं होतं की आम्ही लोकसभा लढणार नाही, पण आम्ही Congress आणि राष्ट्रवादीच्या फेवरमध्ये, म्हणजे त्यांनी मोदी आणि अमित शहा यांना राजकीय राजकीय क्षितिजावरून हटवा वगैरे असं आवाहन केलं होतं जाहीर सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ वगैरे असं ते सगळं त्यांचं तुम्हाला आठवत असेल. आता ते बरोबर उलटी भूमिका घेत आहेत, कारण ती त्यांची गरज आहे, त्यांच्या पक्षाची गरज आहे. त्यामुळे महायुतीला फायदा होण्याचा काही विषय नाहीये, फायदा राज ठाकरे यांना होणार आहे, तो सुद्धा पुढे विधानसभेमध्ये तुमच्यासाठी काहीतरी करू असं आश्वासन भाजपने त्यांना दिलंय असं कालच्या सभेवरनं मला लक्षात आलं.
सर, फक्त मुंबईपुरता विचार केला तर राज ठाकरेंची मनसे बऱ्यापैकी प्रभावी आहे. दोन हजार चौदाचा विचार करता त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी ते तिसऱ्या नंबरवर राहिले. तर याचा याची चांगली बेरीज महायुतीला होणार नाही का मुंबईत?
राज ठाकरे यांच्या पक्षाचं जे सॉरी समर्थन आहे ते असं फ्लोटिंग अशा पद्धतीचं आहे असं माझं मत आहे. तुम्ही कार्यकर्ते किंवा नेते बघा, अगदी म्हणजे तुम्ही आता मुलुंडचे शिशिर शिंदे बघा किंवा पूर्वीच्या काळामध्ये असलेले शिरीष पारकर बघा किंवा पुणे शहरामध्ये तुम्ही Vasant More बघा किंवा अनेक इतर नावं घेता येतील. दोन हजार सहा पासून आतापर्यंत राज ठाकरे यांच्या पक्षाची जी वाटचाल आहे त्याच्यामध्ये हे सगळे नेते हळूहळू हळू पक्ष सोडून जाताना तुम्हाला दिसत आहेत. मुंबईमध्ये ऑटो रिक्षा टॅक्सी युनियनचे अध्यक्ष असलेले हाजी अराफत हे सुद्धा राज ठाकरे यांचे एक भक्कम कार्यकर्ते नेते नेते होते मनसेचे. ते सुद्धा राज ठाकरे हे कधी भेटत नाहीत किंवा पुरेसा वेळ देत नाहीत वगैरे अशी काहीतरी कारणं सांगून भारतीय जनता पक्षात गेले, नगरसेवक झाले पुढे. तर हे फ्लोटिंग आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला असं दिसेल की बाळा नांदगावकर आहेत किंवा सरदेसाई आहेत किंवा दोन तीन इतर नेते आहेत, देशपांडे वगैरे, संदीप देशपांडे वगैरे, ते कन्सिस्टंट आहेत, ते आता आहेत. पण पक्षाची ग्राउंडवरची जी ताकद आहे ती काही प्रमाणात फ्लोटिंग आहे असं आपल्याला निष्कर्ष काढावा लागेल. ती फ्लोट होत राहते आणि ती किती कन्सिस्टंट आहे याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे किंवा खुद्द म्हणजे अनेक पक्षांचे नेते, इतर पक्षांचे आणि खुद्द राज ठाकरे यांच्या मनात सुद्धा थोडी साशंकता असेल.
कारण तसं जर नसतं तर विधानसभेमध्ये असो किंवा महानगरपालिकेमध्ये असो, मुंबईच्या महापालिकेमध्ये तुम्ही बघा की सात नगरसेवक निवडून येणं आणि त्यातले पाच किंवा सहा मला वाटतं उद्धव ठाकरेंना जॉईन होणं, हा जो प्रकार झाला गेल्या वेळी, तर मुंबई महापालिका, पुणे महापालिका, नाशिक महापालिका या ठिकाणी इतक्या कमी प्रमाणावर त्यांचं हे बळ निवडून काय येतं आहे, अशी का परिस्थिती झाली आहे, हा एक विचाराचा विषय आहे. त्यामुळे ग्राउंडवर राज ठाकरे यांची लोकप्रियता आहे, त्याच्यात वाद नाही. त्यांच्या सभांना गर्दी होते, ती गर्दी जमवायला लागत नाही, लोकांना त्यांना ऐकायला आवडतं. राज ठाकरे यांच्यामध्ये काही गुण आहेत, त्यांचं ओरेटरी ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, वक्तृत्व हा त्यांचा गुण आहे वगैरे, हे सगळं ठीक आहे. पण कन्सिस्टन्सीचा भाग किंवा इतर भाग म्हणजे लोकांमध्ये मिसळणं वगैरे हा जो भाग आहे, लोकांना अवेलेबल असणं, लोकांमध्ये मिसळणं हा जो भाग आहे, त्याच्यामध्ये काही कुठेतरी थोडासा प्रॉब्लेम झाल्याने किंवा समस्या सगळी असल्यामुळे नेते एका पाठोपाठ एक सोडून जाणं आणि म्हणजे मग कुठेतरी एक स्पोरॅडिक ज्याला म्हणतो तशी आंदोलनं फक्त पक्षांनी करणं, टोलच्या विषयावर असेल किंवा मराठी फलक दुकानांचे त्या विषयावर असेल, ते आंदोलनं करणं इथपर्यंतच पक्षाचं हे राहिलेलं आहे. प्रत्यक्ष मतदानामध्ये ते कन्व्हर्ट होतंय का याबद्दल राज ठाकरे यांनी सुद्धा सभांमध्ये असं सांगितलंय अनेकदा की अटल बिहारी वाजपेयी यांच्या सभांना चाळीस वर्षापूर्वीपासून गर्दी होत होती, पण त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन तर गेल्या दहा पंधरा वर्षातच झालं, पंधरा वर्षापासूनच झालं. त्यामुळे आमच्याही पक्षाचं लोक येत आहेत, गर्दी करतायत, पण मतं मिळत नाही म्हणू नका, भविष्यामध्ये आम्हाला मतं मिळतील असं ते म्हणतात. तर तो एक लॉंग टर्म असा भाग आहे, आपल्याला बघितलं पाहिजे की तसं होतं का. पण म्हणून तुमच्या स्पेसिफिक प्रश्नाचं उत्तर त्यामध्ये आहे की लोकप्रियता आहे, सगळं आहे, पण मतांमध्ये कन्व्हर्जन किती होतं? दीड टक्क्यावर आली आहे ना मतांची टक्केवारी, त्यामुळे अवघड आहे, म्हणजे परिस्थिती अवघड आहे असं म्हणता येईल.
मोदींना पाठिंबा, नंतर पुन्हा विरोध, नंतर पुन्हा पाठिंबा, या सततच्या भूमिका बदलामुळे त्यांची विश्व म्हणजे कालच्या पाठिंब्यामुळे पुन्हा त्यांचे विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झाले. या भूमिका बदलांचा त्यांच्या कार्यकर्त्यांवर कसा परिणाम होतो?
आता आजच सकाळी मनसेचे सरचिटणीस असलेले कीर्तिकुमार आहेत, त्यांनी सांगितलं, म्हणजे सोशल मीडियावर त्यांनी टाकलंय की मी या सगळ्या गोष्टी बघून मला काही कळत नाही काय करावं, मी मनसेला रामराम करतोय. किंवा Vasant More यांनी पुण्यामध्ये काहीच दिवसापूर्वी, दोन तीन चार आठवड्यापूर्वी त्यांनी पण अशी भूमिका घेतली. म्हणजे कार्यकर्ते असोत, नेते असोत, त्यांना संभ्रम हा इतका आहे की आपण मतदारांकडे जेव्हा जातो तेव्हा मतदार आपल्याला असं विचारणार का काल तुमचे नेते असं म्हणत होते, आज ते असं म्हणतायत वगैरे. त्याच्यामुळे त्यांना ग्राउंडमध्ये जेव्हा ते फिरत असतात, म्हणजे प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला आपण म्हणतोय, मत चाळीमध्ये जात आहेत, झोपडपट्ट्या वस्त्या इथे जात आहेत, तिथे त्यांना फेस करायला लागतं ना मतदारांना. राज ठाकरे हे शिवाजी पार्कवर उभे राहून सभेमध्ये जोरदार भाषण देतात, त्यांना खूप टाळ्या मिळतात, प्रतिसाद मिळतो, हे ठीक आहे. पण कार्यकर्त्यांना शेवटी मतदारांमध्ये जाऊन फेस करायचं असतं, त्यांना ते अवघड पडतं. म्हणजे तुमचा प्रश्न आहे की कार्यकर्त्यांमध्ये काय रिएक्शन आहे, तर कार्यकर्ते भांबावलेले आहेत.
त्यांना कळत नाही की आपण असं आता म्हणजे पाच वर्षापूर्वी तर आपण म्हणत होतो की मोदी आणि अमित शहा यांना राजकीय पटलावरून किंवा राजकीय क्षितिजावरून कायमचे दूर करा, असं भाषण होतं ना प्रत्येक सभेमध्ये. आत्ता ते भाषण असं आहे की मी मोदी यांना पाठिंबा, तो सुद्धा बिनाशर्त पाठिंबा देतोय. हे सगळं काय आहे हे त्यांना समजत नाही कार्यकर्त्यांना. आता राज ठाकरे यांची बाजू ह्याच्यावर अशी आहे आणि ती सुद्धा आपण मांडली पाहिजे, कारण आपण to be fair to everybody म्हणजे बॅलन्स आपण द्यायचा म्हणून. त्यांचं म्हणणं आहे कुठला असा पक्ष आहे की ज्यांनी भूमिका बदलली नाही, प्रत्येक पक्षानेच भूमिका बदलली. म्हणजे उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाराष्ट्रातले सगळ्यात पॉवरफुल नेते, यांनी राष्ट्रवादी पक्ष कसा भ्रष्ट आहे, राष्ट्रवादी बरोबर कधीही आम्ही जाणार नाही वगैरे अशी सगळं टीव्हीवर बोललेलं आहे, सगळ्यांना ते माहिती आहे, ते व्हायरल झालेलं आहे. पण आता ते अजित पवार हे त्यांच्या शेजारी मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये बसतात. अजित पवार यांना पुण्याचं पालकमंत्रीपद दिलं गेलं, राज्याचं अर्थमंत्रीपद दिलं गेलं, राष्ट्रवादीला बरोबर घेतलं गेलं. घड्याळ चिन्हावर, घड्याळ चिन्ह हे महायुतीचा भाग आहे, त्यामुळे भाजपने सुद्धा तसंच केलंय. शरद पवार बघा, शरद पवारांनी सुद्धा शिवसेनेवर जातीयवादी पक्ष म्हणून अनेक वर्ष टीका केली. गेली तीस चाळीस वर्ष तुम्ही बघितलं तर शरद पवारांनी सतत शिवसेना म्हणजे राजकीय सभांमध्ये वगैरे त्यांनी शिवसेनेला खूप टार्गेट केलं आणि आता ते उद्धव ठाकरेंबरोबर बसतायत. Congress चंही तसंच आहे, ते पण शिवसेनेबरोबर गेले आहेत, अमुक आहे तमुक आहे वगैरे. राज ठाकरे यांचं म्हणणं आहे तुम्ही मलाच फक्त टार्गेट का करता, फक्त मलाच का दोष देता मी भूमिका बदलली म्हणून, सगळेच भूमिका बदलत आहेत. हे त्यांनी आम्हाला अनेकदा सांगितलंय, म्हणजे भेटी भेटी कधी म्हणजे संपर्क आला तेव्हाही सांगितलेलं आहे किंवा सभांमध्ये इथे बोलतात. तर ती त्यांची बाजू आहे. मतदारांनी शेवटी ठरवायचं आहे की त्यांची बाजू योग्य आहे का, आपण जे म्हणतोय की त्यांनी एकदम बाजू पलटली. पण एक ऑब्झर्वेशन महत्वाचं या निमित्ताने मी तुमच्या शोवर मांडू इच्छितो, ते असं आहे की तुम्ही लक्षात घ्या की उद्धव ठाकरे जिथे आहेत, महत्वाचा पॉईंट मी सांगतोय, उद्धव ठाकरे जिथे आहेत त्याच्या विरोधात भूमिका आपण घ्यायची, हे सूत्र आहे राज ठाकरे यांचं, हे लक्षात घ्या. दोन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हे Narendra Modi यांच्याबरोबर होते, अमित शहा यांच्याबरोबर होते आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकत्रपणे लोकसभेची निवडणूक लढली. तेव्हा राज ठाकरे यांनी भूमिका अशी घेतली की या मोदी आणि अमित शहा यांना दूर करा, लाव रे तो व्हिडिओ, मोदी यांच्या सत्तेमध्ये कसं काही होत नाहीये, काम होत नाहीये वगैरे वगैरे अशी भूमिका घेतली. त्याच्या आधीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा कधी जेव्हा तुम्ही दोन हजार नऊ पासून बघत या, मला असं दिसेल की ज्या बाजूला उद्धव ठाकरे असतील त्याच्या विरोधात राज ठाकरे यांनी राहणं. मग राज ठाकरे यांनी शरद पवार यांची पुण्यात बीएमसीसी कॉलेजमध्ये मुलाखत घेणं, शरद पवारांशी जवळीक होणं, हे सगळं होणं, हे का? तर उद्धव ठाकरे हे भाजप बरोबर आहेत, त्यांच्या विरोधात आपण राहायचं, अशी राज ठाकरे यांची भूमिका राहील. आज राज ठाकरे हे मोदी यांच्या बरोबर का जात आहेत, त्याचं एक मुख्य कारण असं आहे की उद्धव ठाकरे मोदी यांच्या विरोधात आहेत, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे यांनी जेव्हापासून मोदी यांचा विरोध सुरू केला, जो गेले दोन हजार एकोणीस पासून आपण बघत आलो, तेव्हापासून हळूहळू हळू राज ठाकरे हे मोदी यांच्या बाजूला म्हणजे पहिल्यांदा त्यांनी हिंदुत्व मुद्दा काढणं, मशाल काय ते मशिदींवरच्या भोंगे वगैरे हा मुद्दा काढणं, किंवा मग त्यांनी ते भगवी शाल गुंडाळून ते महाआरती करणं आणि हनुमान चालिसा वगैरे सगळं करणं वगैरे, म्हणजे हिंदुत्वाकडे जाणं, ही सुरुवात त्यांनी कधी केली तर उद्धव ठाकरे मोदी यांच्या विरोधात पूर्ण केलेत आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे एकत्र आहेत असं म्हटल्यावर उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आपण म्हणजे भाजपच्या बरोबर आपण जाणं, असं राज ठाकरे यांनी केलं. म्हणजे थोडक्यात असं की Uddhav Thackeray is calling the shots असा त्याचा अर्थ होतो. उद्धव ठाकरे हे ठरवतायत राज ठाकरेंची प्रायोरिटी काय ते, असा त्याचा इनडायरेक्टली अर्थ नाही का होत, असा अर्थ होतो. उद्धव ठाकरे ठरवतात मी कुठल्या बाजूला असणार आहे आणि मग राज ठरवतात की मी त्याच्या विरोधात असणार आहे, मी दुसऱ्या बाजूला असणार, बरोबर? असं झालेलं आहे. हे ह्याची चर्चा कुठल्या माध्यमांमध्ये अजून आलेली नाही, मला असं वाटतं ती यायला पाहिजे. विविध चॅनल्सवर मी ती बोलेन, आज मांडेन, संध्याकाळी पण मी असणार आहे काही चॅनल्सवर, की हे बघा की उद्धव ठाकरे जिथे त्याच्या विरोधात मी, म्हणजे पूर्वी एक तू तिथे मी असं जे म्हणायचे एक हे होतं, त्याच्या उलट आहे ते की जिथे उद्धव ठाकरे त्याच्या विरोधात मी. त्यामुळे हे मोदी यांच्याबद्दलचं प्रेम किंवा देशाचा विकास किंवा बाकी मुद्दे वगैरे हा अजेंडा नसून जिथे उद्धव ठाकरे असतील त्याच्या विरोधात मी राहणार, असा ह्याच्यामध्ये ओरिजिनल फॉर्म्युला आहे.
सर, शेवटचा प्रश्न. काल त्यांनी भाषणामध्ये कार्यकर्त्यांना विधानसभेच्या तयारीला लागा असं ते म्हणाले. या भूमिकेचा भाजप आणि शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट यांच्या नात्यांवर कसा परिणाम होईल राज ठाकरेंच्या भूमिकेचा?
मला असं वाटतं की हे बघा की महायुती म्हणून जे काही आहे ना त्याच्यामध्ये आता ठीक आहे, म्हणजे जागा वाटप आता फायनल होत आलेलं आहे आणि भाजपकडे सगळी शक्ती आहे, त्यांच्याकडे सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहेत, अमुक आहे, सगळं काय हे ते सगळं आहे, त्यामुळे त्यांनी ते मॅनेज करणं त्यांच्यासाठी सोपं आहे. कारण तुम्ही आमच्या विरोधात गेलात तर असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, अशा पद्धतीचं टॅक्टिक आहे, हे अगदी उघडपणे देशभरात दिसतंय. पण विधानसभेची निवडणूक जेव्हा येईल तेव्हा मात्र सगळे पक्ष हे गप्प राहून भाजप जे म्हणतंय त्याप्रमाणे सगळं करणं असं होणार नाही असा माझा अंदाज आहे. कारण त्यांच्यासाठी सुद्धा तो सर्व्हायव्हलचा प्रश्न त्यावेळी येणार. म्हणजे Eknath Shinde सुद्धा म्हणतील की नाही नाही आता मी लोकसभेला एवढ्या कमी जागा घेऊन गप्प राहिलो किंवा तुम्ही आमचे उमेदवार बदलले, हेमंत पाटील बदलले, हेमंत गोडसेंच्या बाबतीत काय माहित नाही वगैरे, भावना गवळी आमच्या आहेत त्यांना तुम्ही हे नाही केलं, ते सगळं आम्ही ऐकलं, आता विधानसभेला आम्हाला हवं तसं आम्ही करणार असं ते म्हणणार. अजित पवार सुद्धा तसंच म्हणणार, ते म्हणणार की माझ्याबरोबर एवढे आमदार आलेले आहेत आणि माझं तर पश्चिम महाराष्ट्र सगळं आहे, पुणे जिल्हा आहे, सगळं आहे, आता विधानसभेला तर मी मला हवं तसं मला करू द्या असं ते म्हणणार. आणि भाजपला सुद्धा एकशे पाच आमदार शेवटी त्यांचे आहेतच आणि त्या आमदारांना त्यांनी आता असं सांगितलंय की तुम्ही त्याग करा, त्यागाला तयार राहा सध्या, कारण मोदीजींना आपल्याला परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचंय. ते शिस्तबद्ध आमदार असल्यामुळे, पक्षामध्ये शिस्त असल्यामुळे ते गप्प राहिलेले आहेत, पण ते सुद्धा अस्वस्थ होणार.
जसं ऑक्टोबर येईल तसं विधानसभेच्या वेळी ते म्हणणार की नाही नाही आमची तर हे भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे एका बाजूला भाजपचे सगळे आमदार, दुसऱ्या बाजूला शिंदेचे आमदार, तिसऱ्या बाजूला अजित पवारांचे आमदार, चौथ्या बाजूला अपक्ष जसे बच्चू कडू आहेत किंवा इतर अनेक आहेत. या सगळ्यामध्ये नंतर राज ठाकरे यांचं काय, म्हणजे त्यांची माणसं आणि त्यांचं कुठे अकॉमोडेट आणि कसं करणार हे तुम्ही इमॅजिन करा. आणि मला असं वाटतं की काही लोकांच्या बाबतीत जे राज ठाकरे यांच्या जवळ आहेत, संदीप देशपांडेंसारखे बाळा नांदगावकर आहेत किंवा आणि कोण आहेत, यांच्यासाठी ते व्यवस्था केली जाईल. भाजप तेवढं तर त्यांना देईल की हा तुमचे माझगावमध्ये आपण यांच्यासाठी ठेवू जागा, समजा बाळा नांदगावकर यांच्यासाठी किंवा संदीप देशपांडे यांना एखादा मतदारसंघ आपण देऊ किंवा काय देऊ असं वगैरे. पण किती जणांबद्दल असं करू शकतात? मला वाटतं की ते एका हाताच्या बोटावर मोजण्या इतकी संख्या असू शकेल विधानसभेला. तर असं असेल तर राज ठाकरे यांनी तुम्ही विधानसभेसाठी तयारीला लागा असं म्हणणं, तयारीला लागा याचा अर्थ काय? पुण्यामध्ये Vasant More एवढे खंबीर त्यांचे जे आहेत तेच जर पक्ष सोडून गेले असतील तर पुणे शहरामध्ये काय परिस्थिती आहे? रवींद्र धंगेकर हे तर ओरिजिनल तुम्हाला माहिती आहे की मनसेचेच, मनसेमध्ये वाढलेले असेच ते आहेत आणि ते किती आता Congress मध्ये येऊन त्यांनी काय टक्कर कसबा पेठेत दिली आणि ते उभे राहिले, जिंकले, आता तर लोकसभेला उमेदवार झाले, पण ते Congress Congress मय झाले, Congress जन झाले. तर रवींद्र धंगेकर असोत किंवा मुंबईमध्ये शिशिर शिंदे असोत किंवा Vasant More असोत पुण्यातले किंवा नाशिकचेही असे अनेक असोत किंवा काय आणि कोणी असोत, हाजी अराफत असोत मुंबईमधले वगैरे, हे सगळे लोक जे राज ठाकरे यांच्या बरोबर अनेक वर्ष राहिले, दहा वर्ष राहिले, त्या जास्त काळ राहिले वगैरे, ते सगळे तर आता पक्षात नाही आहेत. त्यामुळे विधानसभेला तयारीला लागा असं त्यांनी सांगणं, तयारीला लागा हे कोण करणार आहे? म्हणजे लोकप्रियता आहे, ठीक आहे, आपण पुन्हा एकदा म्हणू लोकप्रिय आहेत ते, रस्त्यावर गर्दी जमते त्यांना बघायला, शिवाजी पार्क मैदान भरतं, भाषण लोकप्रिय आहे, मीडिया खूप त्यांना उचलतं वगैरे, पण ग्राउंडवर दीड टक्का मतदान आहे ना गेल्या वेळच्या सगळ्या याच्यामध्ये, ते खाली आलेलं आहे. विधानसभेत सदस्य संख्या एक वर म्हणजे तेरा पासून सुरुवात झाली पहिल्या इलेक्शनला. आमची सगळ्यांची अपेक्षा होती, जेव्हा दोन हजार सहाला राज ठाकरे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्याची मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिथे आम्ही उपस्थित होतो. मी त्यावेळी मुंबईतल्या एका चॅनलचा ब्युरो चीफ होतो, त्यामुळे उपस्थित होतो आणि ते सगळं तिथपासून आम्ही दहा बारा वर्ष त्यांचा पक्ष जवळून बघितला. तर आम्हाला असं वाटलं की मराठी माणसाचा आवाज आहे, आपण मुंबईकर आहोत, मराठी आहोत, आपण म्हणजे चांगलं काहीतरी हे करतायत. आणि तेरा आमदार आले तर आमची अपेक्षा आज अशी असायला हवी होती की आतापर्यंत राज ठाकरे यांच्या आमदारांची संख्या पस्तीस वगैरे असायला हवी विधानसभेत, एवढं त्यांचं म्हणजे ते त्यांचा इन्फ्लुएन्स आहे किंवा त्यांच्याकडे वारसा आहे तो एवढा मोठा. पण आज काय संख्या आहे विधानसभेत, महापालिकांमध्ये काय संख्या आहे, मतदानाची टक्केवारी कुठे आहे, हे सगळं बघितल्यानंतर तयारीला लागा म्हणजे नेमकं काय?
असा प्रश्न मला पडतोय. त्यामुळे तुमच्या प्रश्नाला मी या प्रश्नानेच उत्तर देतो की तयारीला लागा म्हणजे काय, नेमकं काय करायचं.
सर, खूप खूप धन्यवाद. तुमच्या या विश्लेषणामुळे कालच्या राज ठाकरे यांच्या सभेचा अर्थ कळण्यास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला या विश्लेष विश्लेषणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि पॉलिटिक्स युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.